नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. तर आजचा विषय आहे हरभरा. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये पडलेल्या अवकाळी पावसामुळे हरभरा प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव अधिकाधिक बघायला मिळतोय, तर त्यासाठी कोणती फवारणी घ्यायला हवी? तर शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न चॅनलला जर तुम्ही आताच म्हणजे नवीन जोडलेलं असणार तर अमृत पॅटर्न टेक्निक नक्कीच फॉलो करा. कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणारी पद्धत म्हणजे अमृत पॅटर्न पद्धत. आणि प्ले स्टोअरवर अमृत पॅटर्न एक शेतीचं ॲप उपलब्ध झालेलं आहे. तर त्या ॲपमध्ये तुम्हाला प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर रूपात पहिलीपासून तर शेवटपर्यंत नक्कीच बघायला मिळेल आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचा लाभ मिळेल. तर त्यासाठी प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही एक वेळ अमृत पॅटर्न हे ॲप डाउनलोड करून प्रत्येक पिकाची संपूर्ण माहिती सरळ आणि सोप्या रूपात तुम्ही बघू शकता. तसेच अमृत पॅटर्न टेक्निक विषयी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनलवर नक्कीच आणि डेली बघायला मिळतील. त्यासाठी तुम्ही यूट्यूबवर सर्च करा अमृत पॅटर्न चॅनल आणि सबस्क्राईब आणि फॉलो करा आणि तुमच्या आजूबाजूचे जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. तर चला तर मग बघूया आपण हरभरा पिकावर मर रोगासाठी कोणती फवारणी घ्यायला हवी. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी फवारणी करताना आपल्याला मर रोगासाठी कस्टुडिया हे 25 ml, अळीसाठी आपल्याला केम हे 40 ml आणि थायमेक्टोझॉन हे 10 ग्रॅम घ्यायचं आहे. तसेच हरभरा पिकाची जर वाढ कमी असेल तर तुम्हाला इसाबियान हे 40 ml घ्यायचं आहे. तर ही फवारणी आपल्याला 15 ते 20 लिटर पंपसाठी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, मर रोगाचा जर प्रादुर्भाव हा कमी स्वरूपात जर असेल तर आपल्याला लवकरात लवकर मर रोगासाठी ही फवारणी घेणे गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट हा लवकर बघायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जर मर रोगाचा प्रादुर्भाव हा जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही ब्लू कॉपर हे कस्टोडियाऐवजी 30 ग्रॅम प्रतिपंपला घेऊ शकता. तसेच हरभरा पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत संपूर्ण माहितीसाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता आणि हरभरा पिकाची पूर्ण सविस्तर माहिती तुम्ही त्याच्यावर घेऊ शकता. धन्यवाद.